नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे आणि उपयुक्त असे प्रश्न घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचेल. प्रश्न पहिला, ऑस्कर दोन हजार चोवीसच्या पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? Option A Oppenheimer, B Poor Things, C Godzilla, D Barbie. Answer A Oppenheimer या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? Option A John Cena, B Al Pacino, C Cillian Murphy, D Billie Eilish. Answer C Cillian Murphy यांना दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? Option A Deepika Padukone, B Emma Stone, C Aishwarya Rai, D Da'Vine Joy. Answer B Emma Stone यांना दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? Option A Cillian Murphy, B R Rajamouli, C Al Pacino, D Christopher Nolan. Answer D Christopher Nolan यांना दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये ऑपेनहायमर या चित्रपटाला एकूण किती पुरस्कार मिळाले आहेत? ऑप्शन ए पाच, बी सहा, सी सात, डी आठ. Answer C, तर दोन हजार चोवीसमध्ये ऑपेनहायमर या चित्रपटाला एकूण सात पुरस्कार मिळाले आहेत. नेक्स्ट, डी आर डी one स्वदेशी बनावटीच्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? Option A Prithvi, B Agni five, C Agni four, D Akash.
Answer B Agni five. D R D one स्वदेशी बनावटीच्या अग्नी फाईव्ह या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे. नेक्स्ट, डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतलेल्या अग्नी फाईव्ह या क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती किलोमीटर आहे? ऑप्शन ए पाच हजार, बी पाच हजार पाचशे, सी चार हजार पाचशे, डी चार हजार. ॲन्सर ए पाच हजार किलोमीटर एवढी क्षेपणास्त्राची मारक क्षमता आहे. नेक्स्ट, डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतलेल्या अग्नी फाईव्ह क्षेपणास्त्राची उंची किती मीटर आहे? ॲन्सर डी एक पॉईंट पंच्याहत्तर मीटर आहे. नेक्स्ट, डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतलेल्या अग्नी फाईव्ह क्षेपणास्त्राचे वजन किती किलो आहे? ऑप्शन ए साठ हजार, बी पन्नास हजार, सी चाळीस हजार, डी तीस हजार. ॲन्सर बी डी आर डी ओने यशस्वी चाचणी घेतलेल्या अग्नी फाईव्ह क्षेपणास्त्राचे वजन पन्नास हजार किलो आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा सी ए ए देशभरात लागू करण्याचे जाहीर केले आहे. संसदेने कोणत्या वर्षी या कायद्याला मंजुरी दिली होती? ऑप्शन ए दोन हजार वीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार एकोणीस. ॲन्सर डी दोन हजार एकोणीस या वर्षी या कायद्याला मंजुरी दिली होती. नेक्स्ट, सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? Option A Bihar, B Rajasthan, C Maharashtra, D Gujarat. Answer C Maharashtra सरकारने वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय घेतला आहे. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने तृतीयपंथीय दोन हजार चोवीस धोरण जाहीर केले आहे? Option A Maharashtra, B Assam, C Haryana, D Goa. Answer A Maharashtra. Next, Asifa Bhutto यांना कोणत्या देशाच्या प्रथम महिला म्हणून मान्यता देण्यात आली आहे? Option A Bharat, B Afghanistan, C Nepal, D Pakistan. Answer D Pakistan. Next, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील द्वारका एक्सप्रेसचे उद्घाटन केले आहे? Option A Uttar Pradesh, B Haryana, C Kerala, D Bihar.
ॲन्सर बी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणा राज्यातील द्वारका एक्सप्रेसचे उद्घाटन केले आहे. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच उद्घाटन केलेल्या द्वारका द्वारका एक्सप्रेसची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? ऑप्शन ए एकोणतीस, बी अठ्ठावीस, सी तीस, डी तेहतीस. ॲन्सर ए एकोणतीस किलोमीटर लांबी आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? Option A Ramdas Athawale, B Arjun Munda, C Kishore Makwana, D Rajesh Pradhan. Answer C Kishore Makwana यांची राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट, महतारी वंदन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? Option A Sikkim, B Chhattisgarh, C Jharkhand, D Assam. Answer B Chhattisgarh राज्याने महतारी वंदन योजना सुरू केली आहे. नेक्स्ट, महतारी वंदन योजना अंतर्गत छत्तीसगड राज्य सरकारने राज्यातील महिलांना महिन्याला किती रुपये आर्थिक मदत देणार आहे? ऑप्शन ए एक हजार, बी बाराशे, सी पंधराशे, डी अठराशे. ॲन्सर ए एक हजार रुपये महिन्याला महतारी वंदन योजनेअंतर्गत आर्थिक मदत देणार आहेत. नेक्स्ट, भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? Option A Deepa Malik, B Sakshi Malik, C Bajrang Punia, D Devendra Jhajharia. Answer D Devendra Jhajharia यांची निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट, नवी दिल्ली येथून कोणाच्या हस्ते कॅच the rain मोहिमेची सुरुवात झाली आहे? Option A Anurag Thakur, B Nirmala Sitharaman, C Gajendra Singh Shekhawat, D Rajnath Singh. Answer C Gajendra Singh Shekhawat यांच्या हस्ते कॅच the rain मोहिमेची सुरुवात झाली आहे. नेक्स्ट, कटलास एक्सप्रेस युद्ध सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? Option A Seychelles, B Singapore, C Malaysia, D Ukraine. Answer A Seychelles.